संपूर्ण आठवड्यामध्ये सईच्या आवडीचा कुठला वार असेल तर तो कोणता असतो?
खिचडी.
खिचडीचा वार, तो म्हणजे गुरुवार. आमच्या घरामध्ये प्रत्येकाला उपवास असतो या दिवशी. मग काय होतं, सईसाठी दुसरं कशाला काय करायचं, सईला खिचडी तर आवडतेच आणि आमच्यात काय असतं, मेनू ठरलेला असतो, एक तर खिचडी नाहीतर मग भगरीचं दिरडं, ह्या दोन्हीपैकी एकच पदार्थ केला जातो. तर मग त्याच्यामुळे तोच पदार्थ सईला टिफिनला दिला जातो. आता नेमकंच उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी वटपौर्णिमा सुद्धा आहे. सईच्या टिफिनची जी सिरीज आहे त्यातली तर रेसिपी शेअर होईलच, त्याचबरोबर म्हटलं वटपौर्णिमा स्पेशल तुमच्याबरोबर भगरीचं दिरडं सुद्धा शेअर होईल. अगदी साधं सोपं आहे, कमीत कमी साहित्यात तयार होतं आणि अगदी परफेक्ट असं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भगरीचं दिरडं करतोय म्हटल्यानंतर अर्थातच त्याचा जो मेन इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे भगर. आता ही जी भगर आहे ना, सईची शाळा पण सकाळी लवकर असते आणि यांची ड्युटी सुद्धा असते, त्याच्यामुळे मी काय करते, आदल्या दिवशी रात्रीच भिजत ठेवते. पण तुम्हाला जर दिवसभरात कधीही करायचं असेल तर अगदी 2 तास जरी भगर भिजली ना तरी आपलं जे दिरडं आहे ते छान असं व्यवस्थित होतं. आता ही भगर आहे, ह्यातलं पाणी आपण निथळून घेऊयात. भगर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि मिक्सरला फिरवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगदी कमीत कमी पाणी याच्यामध्ये गेलं पाहिजे, नाहीतर ते बारीक करत असतानाच खूप जास्त पातळ होतं. नंतर तर आपल्याला कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची आहे, पण ती नंतर, हे अगोदरच छान असं फाईन बारीक होणं जास्त गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोड्याशा चवी ऍड करणार आहोत. दिरड्यासोबत नंतर आपण भाजी पण करणार आहोत, तरी सुद्धा अगदी 2च हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घेते. आल्याचे छोटे तुकडे, 2 चमचे दही, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, तुम्ही शेंगदाणे जरी टाकले तरीही चालतील. आता हे पाणी न टाकता मिक्सरला एकदम छान बारीक फिरवून घ्यायचं. हे बॅटर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं हे छान फाईन असं आपल्याला वाटून घ्यायचंय. मस्त स्मूथ तयार झालेलं आहे. आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची आहे, तर त्याच्यासाठी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय आणि विसळून घेऊयात, हलवून घ्यायचं. दिरडं करण्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीचं बॅटर हवंय आणि हे बॅटर तयार करत असताना याच्यामध्ये आपण बटाटा वापरलेला नाहीये किंवा साबुदाणा वापरलेला नाहीये, कारण की या दोन्ही पदार्थांमुळे वात उद्भवते आणि मग बऱ्याचशा जणांना ते खाणं थोडंसं असह्य वाटतं. तर त्याच्यामुळे ज्यांना वातीचा त्रास आहे ते सुद्धा हा पदार्थ खाऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
बॅटर तयार आहे, धिरडं सोडायला घेऊ. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. काय होतं माहितीये का, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीची धिरडी करतो ना, तर पहिलं 1 ते 2 जे धिरडं आहे ना, ज्यांना सवय नाहीये किंवा ज्यांच्या हाताखाली बसलेलं नाहीये त्यांचं पहिलं धिरडं चुकू शकतं किंवा तुटू शकतं, कारण की आपल्याला अंदाज येत नाही की बॅटर ओतल्यानंतर ते कधी पलटी केलं पाहिजे. पण 1-2 धिरडी झाली की नंतर मात्र आपला हात पण रुळतो आणि हा तवा पण रुळतो. आपल्याला तवा मध्यम गरम करून घ्यायचा आणि नंतर बॅटर ओतायचंय. आता हे बॅटर अशा पद्धतीने एकदा बुडातनं हलवून घ्यायचं आणि मग नंतर ओतायचं. आता गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि हे झाकून ठेवायचं. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एका मिनिटाच्या आत हे तयार होतं. झाकण काढूयात. इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने हे पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, तरी सुद्धा थोडंसं याला खालनं आहे ना असं खरपूस झालं पाहिजे, तर मग त्याची छान अशी चव लागते. तर त्याच्यामुळे लो फ्लेमवरती आणखीन एक 20 ते 30 सेकंद याला मी ठेवते. बघू शकता हे थोडंसं असं खरपूस झालेलं आहे. पलटी करून घेऊयात. छान मस्त रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील होऊ देऊया. काढून पाहूयात. छान असं आपलं हे धिरडं दोन्ही बाजून तयार झालेलं आहे. काढून घ्यायचं. नेहमीप्रमाणेच इथं हे आपलं धिरडं काढण्यासाठी मी Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे. अशी ही जी धिरडी आहेत ना ती काढून ठेवण्यासाठी हा पेपर बेस्ट आहे. तुम्ही जर डायरेक्ट प्लेटमध्ये धिरडं काढलं ना तर खालनं त्याला घाम येतो आणि मग ते घामेजतं, ते धिरडं पण ओलसर होतं, मग खाताना मजा येत नाही. तर त्याच्यासाठी हा पेपर बेस्ट आहे. जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मी दुसरं धिरडं सोडायला घेते. तवा आता चांगला गरम झालाय आता आणि अगदी 0 मिनिट ज्याला म्हणतात ना तर तशा पद्धतीने हे तयार होतं. आता दुसऱ्या वेळेस मी अगोदर खाली तेल टाकलं नव्हतं तर त्याच्यामुळे थोडंसं कडेने सोडून घेते. हे धिरडं आहे ना खालनं जेवढं छान मस्त खरपूस होतं ना तेवढं खाण्यासाठी छान स्वादिष्ट हे लागतं. आणि आमच्या घरात तर कसं होतं माहिती का, या धिरड्याच्या बाबतीत प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. कोणाला थोडंसं फेंट कलरचं लागतं, तर आमच्या नानांना असं वाटतं की थोडंसं जास्त ब्राऊन कलरचं ते खालनं झालं पाहिजे, म्हणजे मग खाण्यासाठी नानामध्ये खमंग लागतं. आपलं धिरडं दोन्ही बाजूनी तयार झालेलं आहे, काढून घेऊयात.
आता धिरडं झालं, पण धिरड्यासोबत खायचं काय, तर खूप सगळे ऑप्शन्स आहेत. आता सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलेलं की ज्यांना वात आहे त्यांच्यासाठी याच्यामध्ये आपण बटाटा वापरला नाहीये, पण ज्यांना वात नाहीये ते लोक बटाट्याची भाजी करून खाऊ शकतात, किंवा मग ज्यांना वात आहे ते दही खाऊ शकतात, शेंगदाण्याची चटणी खाऊ शकतात. म्हणजे काय करायचं, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, मिक्सरमध्ये टाकायचे, थोडीशी मिरची, दही हे सगळे पदार्थ टाकून छान एकदम बारीक फिरवून घ्यायची. उपवासाची शेंगदाण्याची चटणी तयार होती, तर ती सुद्धा खाऊ शकता. पण सईला आवडते ती म्हणजे बटाट्याची भाजी, तर त्याच्यामुळे मी आता बटाट्याची भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी खूप जास्त भांडी भरवायची आवश्यकता नाही. ज्या पॅनमध्ये आपण हे धिरडं केलेलं आहे त्याच पॅनमध्ये मी तेल टाकून घेतेय. आता मी इथं अगोदरच दोन मध्यम आकाराची बटाटी त्याची साल काढून अशा पद्धतीने चिरून घेतलेली आणि थोडीशी बारीक चिरून घ्यायची. आता फोडणीमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, तर त्याच्यात लगेच मी बटाटा टाकणार आहे. ज्यांच्या घरी उपवासाला जिरं खाल्लं जातं ते फोडणीमध्ये जिरं टाकू शकतात. आता तेलामध्ये मिरची टाकलेली नाहीये, कारण की मग खूप ठसका उठतो. अगोदर आपण अर्धवट हे बटाटे वाफलून घेणार आहोत आणि मग हिरवी मिरची टाकणार आहोत. बटाट्याबरोबरच लगेच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन बटाटा वाफलतो. हलवून घ्यायचं, झाकून ठेवूया. एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं बटाटं अर्धवट असं वाफललं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये ही हिरवी मिरची टाकून घेते. आता तुम्हाला जितपत तिखट हवंय त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. आणि आता ही मिरची सुद्धा या तेलामध्ये आपण व्यवस्थित अशी परतवून घेऊया. एखाद 2 मिनिट मिरची तेलात व्यवस्थित अशी परतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचंय. हलवून घ्यायचं आणि आपली झटपट अशी ही बटाट्याची भाजी सुद्धा तयार झाली. आता अशा पद्धतीची ही सुकी भाजी जर तुम्हाला नको असेल तर थोडंसं पाणी टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकून तुम्ही याला रस्सा सुद्धा करू शकता. सईचा डब्बा तयार झालेला आहे. आता भरायला घेऊयात. सई धिरडी घे इकडं. आणि ही छान अशी बटाट्याची भाजी. सईचं ठरलेलं असतं बरं का, असे जे पदार्थ आहेत ना ते आम्ही तिला 3च देतो, कारण की मग तिथं ते नेहमीच असतं प्रमाण आणि आपल्या मुलांचं प्रमाण आपल्याला माहिती असतं.
कठीण. मी एक ठेवते.
छान मस्त त्याला जाळी आलेली आहे, रंग सुद्धा सुरेख आलेला आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला 100% आवडतील. आमचा राणा सुद्धा उठलेला आहे आता. आणि हे बटाट्याची भाजी.
बेटा बोलना पसंद.
आणि आज छोट्या डब्यामध्ये सईला आपण देणार आहोत हे राजगिऱ्याचे लाडू. तर हे जे लाडू आहेत ना ते सुद्धा आपण घरी केलेले आहेत, पण याच्या ऑर्डर्स मी घेत नाही. तर सई तू जा त्याच्याबरोबर. <laughs> मुलांना घेऊन शूट करणं किती अवघड असतं, खूप अवघड असतं. तर आता इथं डब्बा पॅक कर. सईचा डब्बा तयार झालेला आहे. आता सईला स्कूलला पाठवायचं आणि मग नंतर राणाकडे बघायचं. राणा सईला बाळ म्हणतोय आणि त्या दोघांना बाळ बाळ खेळायचंय, त्याच्यामुळे त्याची इतकी रडारडी पडापडी चाललेली आहे. चला तर मग आज छान असा आमचा गुरुवारचा हा मेनू होता, कसा वाटला नक्की सांगा आणि या वटपौर्णिमेला तुम्ही सुद्धा ट्राय करा. उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.